तर गणपतीच्या सुट्टीला काय घरी गेलो नाही, कारण तुमचा भाऊ इंटर्नशिपमध्ये सिलेक्ट झालाय. म्हणून म्हणलं घरी नाही तर पुण्यात तरी गणपती बघून घ्यावं. मग काय, आम्ही निघालो बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर रात्री 1:30 वाजता आम्ही पोहोचलो भोलेनाथ मित्र मंडळाजवळ. मग 15 मिनिट अजून चालून आम्ही पोहोचलो श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर जवळ. आणि त्याच पुढे होतं श्री पद्मनाभ स्वामी मंदिरचा देखावा, जिथे श्रीमंत दगडूशेठ अजून 10 दिवसांसाठी विराजमान आहेत. आणि आमचं नशीब एवढं चांगलं की गर्दी पण नव्हती आणि आम्हाला दर्शन पण मिळालं. आणि डेकोरेशन कनी एकदम वांड केलं. मग तिकडून आम्ही आलो नवसाचा गणपती बघाय आणि तिथं पण लय भारी डेकोरेशन केलं आणि असं गाण्याचा पण कार्यक्रम होता. आणि तिकडून आम्ही गेलो मानाचा चौथा गणपती म्हणजेच तुळशीबागला आणि तिकडून निघालो गुरुजी तालीमला. आणि नंतर मानाचा दुसरा गणपती म्हणजेच तांबडी जोगेश्वरीच्या बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही घरी निघालो. आणि एवढं फिरून भूक तर लागणारच की, मग काहीतरी खावं म्हणलं तर पुण्यात पहिल्यांदाच गणपती बघायला आलो होतो आणि मंडळाजवळ गेल्याशिवाय आम्हाला कळत नव्हतं कुठला गणपती आहे. म्हणून मानाचा पहिलाच म्हणजे कसबा पेठ आणि मानाचा पाचवा म्हणजे केसरीवाडा गणपती बघायचं राहून गेलं, जे की नंतर पुन्हा दर्शनाला जाऊ. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.